बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कारण आम्ही दोघांनी ठरवलं की एकही माणूस परगावचा आपण आणू द्यायचा नाही, नाहीतर कालच्यासारखी आम्ही गर्दी केली असती तर जागाच मावली नसती. कागलाची झाली ती. आम्ही म्हटलं कागल मरगुडचीच किती माणसं येतात तेवढीच बघायची आपण. मला वाटतं अतिशय लक्षणीय उपस्थिती आहे. अनेक सभेच्या निमित्ताने मी उपस्थित राहिलेलो आहे. यांनी इतक्या मोठ्या संख्येनं माता भगिनी येत आहेत, याचा अर्थ या पॅनेलला ते आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत आणि या माता भगिनींचा आशीर्वाद या निवडणुकीपर्यंत विजयापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, नगरपालिकेचा अजेंडा, आम्ही काय करणार आहोत, काय आपले महत्वाचे विषय इथं राहिलेले आहेत, हे सगळं झाले सांगून आमचं. परंतु ज्याच्यासाठी राजेखांनी एक विषय इथं छेडला तो म्हणजे माझी आणि राजेसाहेबांच्या युतीचा. बंधू सांगा, आमची युती मुख्यमंत्री महोदयाने केली, बी फॉर्म देण्याच्या आदल्या दिवशी केली. मुख्यमंत्री हे राज्याचे सर्वश्रेष्ठ पद आहे. मी त्यांच्या मंत्रिमंडळातला सहकारी आहे आणि राजेसाहेब त्यांचे ब्ल्यू आईड आहे. ब्ल्यू आईड म्हणजे काय म्हणतात त्याला, आणि ते आहेत पवार साहेबांच्या गटात आज टेक्निकली. तर आम्हाला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला दोघांना एकत्र यावं लागेल. त्यांनी तोडगा दिला, तोडग्याप्रमाणे आम्ही एकत्र आलो आणि आम्हाला संधीच मिळाली नाही. कारण 11 वर्ष आम्ही संघर्ष केलेला होता, भांडणं केलेली होती, भाषणं तर अशी केलेली होती लाजवाब. म्हणजे आता जरी तुम्ही दाखवली की म्हणाले ज्याला हीच भाषणं आणि आता बसलेली हीच काही, आणि कसलंही हातचं न राखता गेल्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही संघर्ष केला, कार्यकर्त्यांनी भांडणं केली, डोके फुटली, हे सगळं खरं आहे. आणि आम्ही त्याच वेळेला कार्यकर्त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला न विचारता आम्ही युती केली, त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. मुख्यमंत्री महोदयांचा आग्रह होता आणि आमची भूमिका आम्ही पत्रकाराद्वारे, पत्रकारांच्या वतीने प्रसिद्ध माध्यमामध्ये आणि आम्ही मेळाव्याच्या वेळेला जाहीर केली.
ते आम्ही सांगितलं की बाबा तालुक्या आता हा संघर्ष मिटला. बहुतांशी लोकांना असं वाटलं की बरं झालं हा संघर्ष एकदा मिटला, दोघं एकत्र आले, काय ते पुढं मुख्यमंत्र्यांनी ठरवलं असेल दोघांचं, त्यामुळे आपला विकास होईल, व्यक्तिगत ज्या योजना होत्या त्या राबवण्यामध्ये ज्या अडचणी येत होत्या त्या दूर झाल्या, असं बहुतांश लोकांना वाटलं. परंतु काही लोकांना फार वाईट वाटलं की आम्ही दोघं जे एकत्रच येऊ नये, सतत आमची हाणामारीच व्हावी, हसन मुश्रीफ माझ्यावरच अवलंबून राहायला पाहिजे, समरजित घाटगे माझ्यावरच अवलंबून राहायला पाहिजे, असं मानणारा एक वर्ग होता. आम्ही तर कुणावर टीका केली नव्हती. आम्ही सांगितलं की तालुक्याच्या विकासासाठी, जनतेच्या भल्यासाठी, जिल्ह्याच्या राजकारणासाठी आम्ही एकत्र येतोय, एवढंच आमचे उद्गार होते. परंतु काय काय अर्थ लावले गेले, आमची ईडी काढली गेली, जमिनीचं आरक्षण काढलं गेलं. म्हणजे यामधून आमची युती ही किती लोकांना पचलेली नाही त्याचं एक निदर्शक आहे. माझं मत आहे की जो कर्तृत्ववान माणूस आहे, जो अनेक वर्षे या सामाजिक राजकारणामध्ये आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं मोठे झालेला माणूस आहे, तो कधीच या युतीला भीक घालत नाही. आणि या भीतीपोटी त्यांनी आमच्यावर टीका केली. काली ते कागलला आले, काली कागलला त्यांनी घाई गडबडीने भाषण उरकलं. ठीक आहे, मी काही त्याच्यावर आज बोलणार नाही. मी त्यावेळेला म्हणालो होतो की मी आणि समरजित राजे आणि संजय वाजरे एकत्र असलो आणि ते जरी आमच्यावर येणार असले, युतीचे घटक आहेत, आम्ही त्यांना घेऊन काम करू. त्या भावनाही त्या दिवशी आम्ही व्यक्त केलेल्या होत्या. पण असं असताना दुर्दैवाने टीका करतायत आणि आमच्या युतीला ते दिष्ट लावतायत, ते का बरोबर नाही, ते योग्य नाही. पण आता आम्ही एकत्र आलेलो आहोत एकत्र राहण्यासाठी. आणि म्हणून भविष्यामध्ये या तालुक्याच्या, राज्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कागल तालुका पहिला होता आणि निश्चितपणे कागल तालुकाच या जिल्ह्याचं राजकारण करेल असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि ज्याचा उल्लेख राजेसाहेबांनी केला, ही काय पहिली युती झाली. कैलासवासी शामराव भिवाजी पाटील मंडलिक साहेबांची सुद्धा असाच संघर्ष होता. तो काही दिवसांनी मिटला, ते एका वळणावर एकत्र आले, शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहिले. नंतर ज्याचा उल्लेख त्यांनी केला, कैलासवासी मंडलिक साहेब आणि राजेसाहेब, तुम्ही आठवा 78, 80 आणि 85 तीन विधानसभेच्या निवडणुका, 12 खून पडले, 12.
अनेकांची टाळकी फुटलेली होती. कागलचा एक महिलांचा ट्रक ज्यावेळा इथे मुरगुडच्या प्रचार आला त्यावेळा हळदीच्या डोंगरावर दगडफेक झाली आणि अनेकांची डोकी फुटली महिलांची. इतका तर संघर्ष आमचा कधी झाला नाही. आमची भांडणं झाली नाहीत, काय नाहीत. एक वेगळ्या प्रकारचं राजकारण आम्ही केलं. गटचट कसे मोडून निघतील आणि येणारा माणूस हा आपल्याकडे लोकप्रतिनिधी आहे किंवा आपल्या हातात शक्ती म्हणून आलेला आहे, त्याचं काम कसं होईल हे बघण्याचा प्रयत्न केल्यामुळं थोडंसं अनेक प्रकरणे निवडलं. संघर्ष राहिला तर निवडणुकीत तो राहणार, परंतु 11 वर्षामध्ये असे काही कटू प्रसंग फारसे घडले नाहीत. आणि आम्ही एकत्र येत असताना बंधूंनो, या तालुक्याचा भवितव्य फार मोठं उज्ज्वल आहे, एवढाच भविष्य मी या निमित्ताने आपल्यासमोर करणार आहे. आता कागल तालुक्याला वजा करून कुणालाही राज्यामध्ये राजकारण करता येणार नाही, एवढा मोठा दबदबा या निमित्ताने निर्माण होईल. आणि म्हणून या रथयात्रेमध्ये, विकास यात्रेमध्ये बाबा आमच्यावर आहेत, त्यांनी आमच्यामध्ये सामील व्हावं. बरं, येणारच नसतील तर मग शेवटी संघर्ष अटळ राहील. शेवटी राजकारणामध्ये निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवडणुका लढवाव्या लागतात आणि निवडणुका जिंकण्यासाठी जे करावं लागतं ते करावं लागतं. आज या मुरगुड नगरपालिका
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA न्यूजला आजच सबस्क्राईब करा.